मंचर नगरपंचायत निवडणूक, या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. मात्र काही या ठिकाणचे उमेदवार हे उभे राहत असताना त्यांच्या मूळ समस्या सुटाव्यात या कारणासाठी उभे राहिले आहेत. मंचर तसं पाहायला गेलं तर विकसित झालं, मोठमोठ्या बिल्डिंग झाल्या, मोठे मोठे रस्ते झाले, मोठे मोठे व्यवसाय या ठिकाणी उभे राहिले. ह्या सगळे व्यवसाय उभे राहत असताना रहिवासीही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढ झाली. मूलभूत गरजांकरता संघर्ष करत आहे. त्यांच्या समस्या अजूनही सुटलेल्या नाहीत आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी काही उमेदवार हे नगरपंचायतीमध्ये साठी काही लोकप्रतिनिधी हे नगरपंचायत प्रशासनात जाणार असं बोललं जात आहे. आपल्यासोबत काही उमेदवार आहेत ज्यांनी प्रभाग क्रमांक 16मधील हे उमेदवार आहेत. त्यांचा आपण परिचय घेणार आहोत. निवडणूक लढत आहात आणि या समस्या ज्या आहेत त्या नक्की काय आहेत या सर्वांचा आपण त्यांच्याकडून लेखाजोखा घेणार आहोत. ताई, तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी सविता अमोल गांजाळे, प्रभाग क्रमांक 16ची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची अधिकृत उमेदवार.
आता हे सगळं झालं, मात्र तुम्ही उमेदवारी अर्ज भरला. या भरत असताना काही तुम्हाला राजकीय वारसा आहे का किंवा त्याचा काही अनुभव आहे का?
आम्हाला कुठलाही राजकीय अनुभव नाही आहे आणि आमच्याकडे कुठला राजकीय वारसा पण नाही आहे. आम्ही सर्वसाधारण घरातले सामान्य माणूस आहोत.
हे सगळं झालं, तर तुम्ही काय करता, तुमचे पती काय करतात, त्याबद्दल थोडं सांगा.
मी एक वाणिज्य शाखेतून शिकलेली मुलगी आहे. माझे मिस्टर इंजिनियर आहे. ते एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करत आहे.
ठीक. एक सामान्य कुटुंबातले आपण आहात. मग हे सगळं असताना आपल्याला ह्या प्रभागामध्ये काय काय समस्या दिसल्या, काय
भागामध्ये जर बघितलं गेलं तर ड्रेनेजच्या समस्या आहेत, त्यानंतर लाईटीच्या समस्या आहे, त्यानंतर खालच्या भागात बघायला गेलं तर लोंढेमाळा किंवा मग माशेरेमाळा किंवा जुन्नरेमाळा ह्या भागामध्ये बिबट्याची इतकी दहशत आहे की तिथे दिवसा पण शेतकरी लोकांना काम करण्याची भीती निर्माण झालेली आहे. त्यांना दिवसाही काही करता येत नाही आणि जी लहान लहान जी पोरं आहेत त्यांच्या मागं एक माणूस कंपल्सरी पाहिजेच तिथे. त्याच्यामुळं त्या बिबट्याची जी दहशत चालू आहे त्यावरती सर्वसामान्यांचं कोणीच आवाज उठवत नाही.
आता ह्या सगळ्या झाल्या समस्या, मात्र यावर समस्यावर आपण निवडून गेले तर काय उपाययोजना करणार आहेत, काय सांगाल?
पत्रकार साहेब, मी पहिल्यांदा तुम्हाला माझा परिचय सांगतो. ही माझी पत्नी सौ सविता अमोल गांजाळे, मी तिचा मिस्टर आहे. माझं नाव अमोल श्यामसुंदर उर्फ भानुदास गांजाळे यांचा मी मुलगा आहे. आज मी जे एक क्वालिफाय मुलगा आहे, म्हणजे आज मला शैक्षणिक ज्ञान जे म्हटलं तर ते मी अतिउच्चतममध्ये घेतलेलं. या गोष्टीवरती एक दोन शब्द बोलायचे आहेत माझ्या प्रभागामध्ये, त्याच्यावर काय विचारधारणा आहे आमची ते तुम्हाला सांगतो थोडक्यात. या माझ्या मागे.
नमस्कार, मी अमोल श्यामसुंदर गांजाळे, भानुदास गांजाळे यांचा मुलगा मी. तर माझी पत्नी सौ सविता अमोल गांजाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून तिची आज मी नगरसेवक या पदासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे. तर आम्ही राजकारणात यायचं म्हणजे सर्वात मोठा जो प्रश्न आहे की राजकारण, की आम्ही याला राजकारण म्हणून आम्ही समजत नाही, की आम्ही ह्या गोष्टीला आम्ही समाजकारण म्हणून समजतो आहे. कारण की अनेक वर्ष झाले की जो माझ्या प्रभागात म्हणजे मंचर शहर जसं डेव्हलप होत चाललं आहे, मंचर शहर ग्रामपंचायत होते आधी, त्याच्यानंतर मग मंचर शहराची नगरपंचायत झाली. पण नगरपंचायत होत आपली नगरपंचायत झाली, पण मंचर शहर जसं जसं हळूहळू डेव्हलप झालं, पण त्याच्यामागे काही प्रभाग असे आहेत की ते विकासाच्या दृष्टीने हे मागेच राहिले. पण शहर डेव्हलप होते पण प्रभाग डेव्हलप नाही होते. कारण की प्रभागामध्ये आज आम्ही ज्यावेळेस मी या समाजकारणामध्ये आलो, तर ज्यावेळेस मी प्रभागामध्ये माझ्या फिरायला लागलो, आता गांजाळीमाळा असेल किंवा बडेमाळा असेल, माशेरेमाळा असेल, त्याच्यानंतर लोंढेमाळा असेल, त्याच्यानंतर जे आमच्या आपल्या मंचरची जी वेस आहे, म्हणजे जिथं मंचरची पूर्णपणे हद्द आहे, तर तिथे ज्यावेळेस आम्ही त्या शेवटच्या टोकापर्यंत आम्ही गेलो, म्हणजे मुक्ता मंचरची जी वेस आहे, मग तिथे मुक्ताबाई मंदिर आहे, तर त्या रोडने ज्यावेळेस आम्ही खालच्या भागामध्ये गेलो, त्या मंचर आणि अवसरी ही जी वेशीच्या जो मधला जो हे, तर तो जो रस्ता आहे, आता आम्ही ज्यावेळेस म्हणजे प्रभागामध्ये गेलो त्यावेळेस आम्हाला कळालं की बाबा जे मंचर आणि अवसरीचा जो सेंटर पॉईंट आहे तिथे लोकांना साधा रस्तासुद्धा नाही. मंचर तर डेव्हलप होते, पण लोकांना जो रस्ता पाहावा होता मंचरच्या दृष्टीने किंवा आज नगरपंचायत झाली की नगरपंचायतने पण थोडंसं ह्या गोष्टीवर आता इथून मागे 4 वर्षापूर्वी लक्ष घालायला पाहिजे होतं त्या रोडवरती, ते काही झालेलं नाही आहे. पण प्रॉब्लेम असा आहे, त्या लोकांच्या ज्यावेळेस आम्ही समस्या जाणून घेतल्या त्यावेळेस आम्हाला कळालं की आमच्या आजूबाजूला टोटली ऊस आहे. आता सगळे जर आपल्या आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये किंवा आंबेगाव तालुक्यामध्ये आज बिबट्याची सर्वात जास्त दहशत आहे आणि त्या रोडला अक्षरशः ज्यावेळेस आम्ही लोकांच्यामध्ये गेलो त्यावेळेस आम्हाला कळालं की बाबा इथे आम्हाला अजून रस्ता नाही किंवा इथे लाईटसुद्धा नाही. त्याच्यानंतर आम्हाला तिथे ज्या रोडच्या बाजूने ड्रेनेज आहे ते सुद्धा अजून बंदिस्त नाही. आज तुम्ही माझ्या मागे बघू शकता, माझ्याच घरापासून जो मंचर म्हणजे मार्केट यार्डच्या खालच्या साईडने जो ड्रेनेज आलेला आहे तो ड्रेनेज अजूनसुद्धा तो अख्खं म्हणजे हे झालेला नाही, पूर्णपणे बंदिस्त झालेला नाही. आज एवढे दिवस जो ड्रेनेज बंद व्हायला पाहिजे होतं किंवा ड्रेनेज बंदिस्त व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. म्हणून ह्या कारणासाठी आम्ही की बाबा ह्या समाजकारणात उतरल्यानंतर बाबा जे आम्हाला जो कुठलाही राजकीय वारसा नाही, पण आम्हाला जे आज समस्या कळाल्या आहेत त्याच्यामध्ये आलं वाघवाडीचा जो रस्ता आहे अजूनपर्यंत तो पण अजून रखडलेला आहे. त्याच्यानंतर जो येस कॉर्नर गणपती मंदिराच्या खालच्या बाजूला एकेकाळी माझ्याच माळ्यातल्या माझ्या आईच्या लेवलच्या ज्या माता भगिनी होत्या त्या त्यावेळेस त्या ओढ्यामध्ये कपडे धुत होते, पण आज त्या ओढ्याची एवढी बिकट अवस्था आहे की तिथं टोटल हे माझ्या मागचं जे ड्रेनेज पाहिलं आपण, त्या ड्रेनेजचं पाणी त्या ओढ्यामध्ये सोडलेलं आहे आणि ते ड्रेनेजसुद्धा अजून बंदिस्त नाही आहेत. त्याच्यामुळं मग आम्हाला असं वाटलं की बाबा हे ज्या गोष्टी आजपर्यंत रखडल्यात, ज्या माझ्या प्रभागात जसं मंचर डेव्हलप होत गेलं तसं माझ्या प्रभागात अजूनपर्यंत कोणता विकास नीट झालेला नाही.
नक्कीच आपण सगळे पाहू शकतो की ह्या अशा पद्धतीने एका बाजूला मंचर स्मार्ट सिटी व्हायला निघाले, मोठे मोठे इथं बिल्डिंग उभे राहिल्यात आणि आज ही मंचरची दुसरी बाजू म्हणावी लागेल जी समस्या घेऊन आजही संघर्ष करत आहे. नक्कीच यापुढं काय कसं काम करणार तुम्ही?
माझ्या प्रभागातील सर्व माता भगिनींना किंवा माझ्या सर्व माझ्या मित्रांना किंवा माझ्या सर्व माझ्या वरिष्ठधाऱ्या लोकांना माझी एक विनंती आहे की बाबा आत्तापर्यंत आपला प्रभाग हा विकासाच्या दृष्टीने जसा मागं राहिला आहे, मी एक तुम्हाला आश्वासन देतो की बाबा आम्हाला उद्या जर एक तरुण म्हणून एक किंवा एक शिकलेला उमेदवार म्हणून एक जर तुम्ही माझ्याकडे पाहून जर मला जर या समाजकारणात येण्याची संधी द्या, कारण की त्या संधीला जे मी तुम्हाला आज हातामध्ये मी माझी कोणती प्रिस्क्रिप्शन किंवा माझी कोणती स्क्रिप्ट लिहिलेली नाही आहे, याच्यामध्ये माझ्या प्रभागाबद्दल मी स्वतः रायटिंग केलेले जे काय माझ्या प्रभागात आजपर्यंत जे खंड झालेले जे विकास व्हायचे होते त्याची माझ्याकडे लिस्ट आहे. कारण की याच्यामध्ये भरपूर काही मी असं लिहिलेलं आहे की जे माझ्या प्रभागात व्हायला पाहिजे होतं पण ते अजूनपर्यंत काही झालेलं नाही आहे किंवा ते रखडलेले आहे. तर त्याच्यासाठी मला एक माझ्या प्रभागातील जनतेला विनंती की बाबा आम्ही एक सर्वसामान्य घरातील उमेदवार आहे आणि माझ्याकडे एक आज मी स्वतः इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, तर मी एक नामांकित कंपनीमध्ये पण जॉब करतो आणि मला बऱ्यापैकी कोणत्याही क्षेत्रातलं म्हणजे चांगलं नॉलेज आहे. आणि त्याच्यामध्ये मी एक सांगू शकतो की बाबा हा जो विकास आहे तो आम्ही निश्चितच आम्हाला संधी दिली, तुम्ही मतदान रूपे जर आम्हाला एक संधी दिली तर आम्ही याचं नक्कीच सोनं करू आणि या जो आपला आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाला कधी मी तडा जाऊन देणार नाही. मतदान रूपे आपण एक आशीर्वाद माझ्या द्या, मतदान रूपे आशीर्वाद देणार आहे त्याला कधी मी तडा जाऊन देणार नाही. जे आत्ता माझ्या प्रभागामध्ये जे वाडी वस्ती आहे की वाघवाडी आहे, गांजाळीमळा आहे, लोंढेमळा आहे, खांदेशीमळा आहे, माशेरेमळा आहे, बडेमळा आहे आणि एक जी आपल्या मंचरची जी हद्द किंवा सीमा म्हणू शकतो त्या भागामध्ये पण आमच्या गांजाळ्यांचे खूप जास्त लोकवस्ती आहे तिथे पण. पण मी या सर्वांना सांगू इच्छितो की बाबा आम्ही तुमच्यामध्ये आज आल्यानंतर आम्हाला कळालं की आज जो विकास रखडला आहे त्यासाठी त्या विकासाला गती देण्यासाठी आज आम्हाला भरघोस मतांनी विजय करा. माझी पत्नी सौ सविता अमोल गांजाळे ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी लढत आहे. तरी माझ्या प्रभागातील सर्वांना विनंती आहे की आपण तिला मतदानरूपी आशीर्वाद भरभरून द्यावा आणि जो आपल्या प्रभागामध्ये जो विकास रखडला आहे निश्चितच तो पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेल. पण जाता जाता मी एवढं सांगेल की ना सत्तेसाठी ना स्वतःच्या हितासाठी सर्वसामान्य घरातला माणूस लढणार आपल्या प्रभागाच्या विकासासाठी. धन्यवाद.
स्मार्ट मंचर सगळ्यांना दिसलं, मात्र ही मंचरची दुसरी बाजू बऱ्याच लोकांना दिसली नाही, अनेक लोकप्रतिनिधींनाही दिसली नाही. आपण ह्या बाजूला पाहिलं तर हे पूर्ण मंचरचं आलेलं सांडपाणी या ठिकाणाहून वाहत आहे. अशा पद्धतीने ही पूर्ण लोकवस्ती आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती आहे. एखादा सर्वसामान्य राहणारा रहिवासी अगर काम होत नसेल तर प्रशासनात जायचं म्हणत असेल तर नक्कीच त्याच्या मागं लोकांनी उभं राहिलं पाहिजे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.